दरम्यान राज्यात बहुमतानं महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर आलंय. विरोधक ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप करत असले तरी यामधलं खरं कारण काय आहे हे आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महायुतीला घवघवीत बहुमत मिळण्याची किमया घडली आहे ती योजनांच्या माध्यमातून. थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आलेल्या पैशामुळे शिर्डी विधानसभा मतदारसंघातील खडकेवाके गावातील विनायक सुरासे या शेतकऱ्याच्या घरी पीक विमा, दुधाचं अनुदान, लाडक्या बहिणीचे ऐन दिवाळीत आलेले पैसे यामुळे चांगली रक्कम खात्यात आली आहे आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा युती शासनावर विश्वास टाकलाय.
मी आता अशाच एका गावात आलोय ज्या ठिकाणी अ, शेतकरी आहे, लाडकी बहीण आहे आणि अ, काही तरुण देखील आपल्या सोबत आहे. हे सगळेजण खरं तर युतीच्या मागे उभे राहिले आणि भरघोस मतांनी या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील निवडून आलेले आहेत. अ, शेतकऱ्यांशी आपण संवाद साधू. काय परिस्थिती होती दिवाळीच्या अगोदर? कांद्याला भाव नव्हते, आता काय परिस्थिती, म्हणजे तुम्हाला भाव काय काय मिळालं बा या सरकारकडून?
अवघड. नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे आता, काही अडचण नाही आहे. लाडक्या बहिणीचे पैसे आले, आम्हालाही पैसे आले, सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे अडचण नाही.
लाडक्या बहिणीने तुम्हाला दिले का पैसे मग?
लाडक्या बहिणीचे आता घरात कुटुंब म्हणल्यावर एकच आहे ना. हा, लाडक्या बहिणीचे पैसे बी घरातच वापरले जाते ना.
हा. म्हणजे दिवाळीला दिवाळीची अडचण सुटली बा तुमची.
आ, दिवाळीची अडचण सुटली, दिवाळीला काही अडचण आली नाही.
तुमच्याकडे काय परिस्थिती होती दुधाची आणि दुधाचं अनुदान मिळालं का तुम्हाला?
मला दुधाचं पण अनुदान भेटलं. मला पाच रुपये दराने दुधाचं अनुदान भेटलं आणि मला विम्याची रक्कम जर म्हणलं तर मला सहा महिन्यापूर्वी शहाऐंशी हजार रुपये जमा झाले होते. आज एक मी मोठा शेतकरी असून माझ्या खात्यावर आज एक लाख तीन हजार रुपये जमा झालेले आहे. एक रुपयामध्ये विमा जो माझ्या मला जमा झाला तर माझे सोयाबीनचे पैसे तेवढे झाले नव्हते. आज मला ते पावणे दोन लाख रुपयाच्या वर मला ते सोयाबीनचे पैसे जमा झालेले आहे.
हम्म.
आणि याला फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील हेच फक्त या नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं जे काम आणि शेतकऱ्याकरता त्यांची जी तळमळ आहे.
म्हणजे पर्यायाने युतीचे निर्णय आणि त्यांनी केलेल्या कामामुळे तुमचा फायदा झाला.
हो.
पण मग महाविकास आघाडीने देखील अनेक अ, वचनं दिली यु- निवडणुकीमध्ये, आम्ही अ, बहिणींना तीन हजार देऊ, आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, मग तुम्ही का आघाडीच्या मागे उभे राहिले नाही?
पण आता यांनी पण काम आमचे भरपूर केलेले होते ना शेतीसाठी, भरपूर जे काय आहे जे आहे त्यांनी म्हणजे हे करून दिलं आणि पीक विमे दिले, दुधाला पण भाव दिले. आता आमचं सगळं आम्हाला सगळं व्यवस्थित भेटल्यामुळे आम्ही यांनाच मतदान केलं.
नक्कीच आपण बघितलं तर कुठेतरी आता ग्रामीण भागातले शेतकरी असेल, महिला असतील, या देखील अ, हुशार झालेल्या आहेत आणि कोणाला मतदान करायचंय आणि अ, त्याचा फायदा काय होणार आहे आज हे जनतेला कळतंय. त्यामुळे आघाडी सरकारने वचनं दिली मात्र ते पुरू पूर्ण करू शकणार नाही असं लोकांना वाटत होतं. त्यामुळे महायुतीच्या पाठीमागं सगळेजण उभे राहिले आणि लाटच नाही तर सुनामी आली आणि आघाडीला सुपडे साफ करून गेली. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.